चिखली तालुका शिराळा येथील डाव्या कालव्याच्या कामास शेतकऱ्यांनी विरोध केल्यामुळे सोमवारी मुंबई येथे संबंधित विभागाचे पाटबंधारे मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या दालनामध्ये माजी मंत्री शिवाजीराव नाईक, संबंधित शेतकरी व पाटबंधारे विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांच्यामध्ये बैठक झाली. या बैठकीमध्ये याबाबत मंत्री महोदयांनी जिल्हाधिकारी यांना कॅनॉलमध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांचे म्हणणे घेऊन पंधरा दिवसात निर्णय घ्यावा, त्यानंतर खुदाई करण्याचा निर्णय घ्यावा असे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सांगण्यात आले. सदरची बातमी माजी मंत्री शिवाजीराव नाईक साहेब व Satark Live News चॅनलने लावून धरली होती. त्याचा इफेक्ट आज रोजी आपणाला पाहायला मिळाला. वारणा डावा कॅनॉलसाठी गेले चव्वेचाळीस वर्षापासून शेतकऱ्यांच्या जमिनी शासनाच्या ताब्यात आहेत. मात्र जमिनीचे भूभाडे अद्याप शेतकऱ्यांना दिलेले नाही. याबाबत वारंवार शासन स्तरावर बैठका घेतल्या होत्या. त्यामध्ये अधिकाऱ्यांच्याकडून शेतकऱ्यांना भूभाडे देण्यास दुर्लक्ष होत आहे. पाटबंधारे विभागाने चिखली येथे वारणा डावा कॅनॉलचे प्रश्न मार्गी न लावता पोलीस बंदोबस्तामध्ये मागील पंधरा दिवसापूर्वी काम सुरू केले होते. राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांच्या नेतृत्वाखाली चिखली येथील शेतकऱ्यांनी आंदोलन करून सदरचे काम बंद केले. यावेळी मंत्री महोदयांनी मंत्रालय स्तरावर लवकरच बैठक घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले होते. त्या अनुषंगाने मुंबई येथे मंत्रालय स्तरावर पाटबंधारे मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या दालनामध्ये बैठक घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये संबंधित विभागाचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी जिल्हाधिकारी सांगली यांना व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे या प्रश्नासंदर्भात पंधरा दिवसामध्ये शिवाजीराव नाईक अधिकारी व मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी यांना बरोबर घेऊन बैठकीचे नियोजन करावे व हा प्रश्न मार्गी लावून कालव्याच्या खुदाईचे काम करण्याच्या दृष्टीने निर्णय घेण्यात यावा असे सांगण्यात आले. या बैठकीला अतिरिक्त मुख्य सचिव दीपक कपूर, अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे, कार्यकारी अभियंता एन टी पोद्दार, मुख्य अभियंता हेमंत धुमाळ, कार्यकारी संचालक हनुमंत गुणाने, निखिल साळुंके, सदानंद गायकवाड आदी उपस्थित होते. आपल्या हक्काचा आवाज Satark Live News करिता शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे. मोबाईल नंबर सत्याहत्तर शून्य नऊ अठ्ठावन्न एकोणसाठ साठ.